जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर आपलं ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज माझा लोकलच्या भक्तांची प्रश्न सोडवण्याचा गादी धारणेचा दिवस आहे आणि त्यामुळे आज सकाळपासून प्रचंड मोठ्या प्रमाणावरती गर्दीसुद्धा माझ्या अवतीभोवती आहे. आता आजचा व्हिडिओ जो काही मी तयार करत आहे तो व्हिडिओ यासाठी आहे की बऱ्याच माझ्या शिष्यांना वाटतं की भाऊंनी आम्हाला कोडी कशी सोडवावी हे शिकवावं, आलेल्या भक्तांचा इलाज कसा करावा हे शिकवावं. समोर एखादा भक्त जर स्वतःचे प्रॉब्लेम किंवा प्रश्न घेऊन येत असेल तर त्या भक्ताला लिंबू, धागा, उदी, घराची बांधणी, नारळ, कोहळा किंवा त्याच्या प्रॉब्लेमवरती तोडगा नेमका कसा द्यावा हे सर्व शिकवावं. यामध्ये कुठलाही वाद नाही. एका गुरुने शिष्याला जर विचारलं असेल तर ह्या गोष्टी शिकवायलाच पाहिजे. पण झालं असं की सध्या म्हणे, मी नावं सांगतो या ठिकाणी स्पष्टपणे, राजेश आणि संगीता गवारी हे दोघंही पती पत्नी माझे शिष्य आहे. राजेशने खंडोबाची दीक्षा घेतलेली आहे, संगीताने निखोजच्या मळगंगा देवीची दीक्षा घेतलेली आहे. हे दोघंही पती पत्नी देऊळगाव राजाला आज सकाळपासून आले आणि त्यांनी माझ्यासमोर एक मुद्दा उपस्थित केला. ते म्हटले, भाऊ, महाराष्ट्रामध्ये सध्या एका व्यक्तीने कोढी कशी सोडवावी, गादी कशी चालवावी याचं शिबिर सुरू केलेलं आहे. आता त्या व्यक्तींनी शिबिर सुरू केलं याबद्दल आमची कुठल्याही प्रकारची पोटदुखी किंवा त्रास नाही. फार चांगली गोष्ट आहे की ते लोकांना कोढी कशी सोडवावी, गादी कशी चालवावी हे सर्व शिबिराच्या मार्फत शिकवणार आहेत. त्यांची काही विशिष्ट फी आहे. दर महिन्याला एक शिबिर यानुसार त्यांची वर्षभराची 11 शिबिरं होणार आहेत. अशी सर्व माहिती मला गवारी दाम्पत्याने सांगितली. आता मी हल्ली कोणाचंही यूट्यूब चॅनल बघत नाही, पूर्वी बघत होतो, पण आता हल्ली मनस्ताप वाढलाय, गर्दी वाढली आहे, व्याप वाढला. या व्यापामुळे मला स्वतःचंही चॅनल पाहायला वेळ भेटत नाही, तर इतरांचं पाहायला वेळ तर नाहीच नाही. परंतु मग मी दाम्पत्याला विचारलं, जोडीला विचारलं गवारी, की बा तुमची इच्छा काय आहे? त्यांनी मला व्हॉट्सअपवरती सांगितलंय की तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने शिबिर सुरू करा आणि आम्हाला कोढी कशी काढायची ते शिकवा. तर सर्वात प्रथम तर या ठिकाणी मी हे सांगतो की माझ्या कुठल्या शिष्यांना जर अशा दुसऱ्या कुठल्या बाबाबुवाकडे त्यांच्या शिबिराला जाऊन गादी कशी चालवायची, कोढी कशी काढवायची हे शिकायचं असेल तर माझी सर्वांना पूर्णपणे मोकळीक आहे. बिनधास्तपणे जावा, काय काय तुम्हाला शिकून घ्यायचं असेल पैसे देऊन ते शिकून घ्यावा, मला काही हरकत नाही. दुसरा मुद्दा, मला गुरु करून आणखीन तुम्हाला त्यांनाही गुरु करायचं असेल तरीही माझी पूर्णपणे परवानगी आहे. उलट माझा भार कमी होईल, कारण माझे जेवढे शिष्य आहे त्यांनाच मला वेळ द्यायला वेळ अपुरा पडतोय. त्यामुळे काही मंडळ जर तिकडे जाणार असेल इकडे तिकडे गुरु करण्यासाठी तर आनंदाचीच बाब आहे, त्याबद्दलही हरकत नाही. पण आता तिसऱ्या माझ्या मुद्द्यावर येतो. तुम्हाला जर माझ्या हाताखाली राहूनच गादी कशी चालवायची, कोडे सॉल्व कसे करायचे हे जर शिकायचं असेल तर यासाठी मी कुठलंही शिबिर आयोजित करणार नाही आणि शिबिर आयोजित करण्याची मला गरजसुद्धा नाही. कारण काय, कोडी काढणे हा एक प्रकारे गुरुची सेवा करून शिकायचा रिवाज आहे.
गुरुची सेवा करून शिकणे म्हणजे गुरुच्या चरणापाशी बसावं, गुरुची सेवा करावी, गुरुकडून त्यांच्या मर्जीनुसार काही विद्या मंत्र घ्यावे, त्यांच्या हाताखाली बसून बसून त्यांची पद्धत शिकावी, ते उतारे कसे करतात, ते प्रश्न कसे सोडवतात, गुरु हातामध्ये धागा कसा बांधतात, कपाळाला भंडारा कसा लावतात, इथपासून तर जर घरामध्ये ठेवायला एखादा नारळ द्यायचा असेल तर तो गुरु कसा देतात, हे सर्व गुरुच्या हाताखाली बसून त्यांचं आचरण बघून त्यांना अनुसरण करूनच शिकता येतं, अशी माझी श्रद्धा आहे. मी इतरांबद्दल बोलणार नाही. आता या पद्धतीनुसार जर मी शिबिरं आयोजित केली किंवा शिबिरामध्ये लोकांना असं शिकवायला लागलो तर त्या ठिकाणी घरंदाज शिष्य पद्धतीचा ऱ्हास होईल असं माझं मत आहे. त्यामुळे ज्याला शिकायचं त्याने देऊळगाव राजाला यावं, माझ्या पायापाशी बसावं. मी दिवसभर त्याला माझ्यासोबत ठेवून अगदी मी स्वतः काय काय करतो ते सर्व त्याला शिकवेल. अगदी शिकवलं सुद्धा पाहिजे. ज्या वेळेला मी एखाद्या शिष्याची ज्ञानमाळ करतो, गुरुदीक्षा करतो, मी त्यावेळेला सर्व शिष्यांना समजावून सांगत असतो की तुम्हाला जर पुढे लोकांचा इलाज करायचा असेल, गादी चालवायची असेल, कोढी सोडवायची असतील, तुम्ही आठवड्यातून एक दिवस देऊळगाव राजाला या. आठवड्यातून एक दिवस शक्य नसेल 15 दिवसातून एकदा या. तेही शक्य नसेल तर अगदी महिन्यातून एक दिवस काढून माझ्याजवळ या, दिवसभर माझ्यापाशी राहा. धागा बांधण्यापासून ते बांधी करण्यापर्यंत, पेशंट हँडल करण्यापासून ते लोकांचे उतारे करण्यापर्यंत अगदी सर्व काही मी मोफत तुम्हाला शिकवेल. पण केव्हा? जेव्हा माझ्यापाशी येऊन बसाल तेव्हा. मोफत शिकवायला तयार आहे, पण अट काय? माझ्या परमपूज्य गुरु परशुराम नानापाशी मी 3 वर्ष राहून शिकलो, तुम्ही महिन्यातून एक दिवस तर गुरुपाशी या. हा विषय पैसे घेऊन ऑनलाईन व्हॉट्सअपवरती किंवा शिबिरं भरवून जर शिकवता आला असता तर त्या ठिकाणी गल्लोगल्ली, घरोघरी आणि प्रत्येक खेड्यापाड्यामध्ये गाद्या सुरू झाल्या असत्या. दुसरा मुद्दा म्हणजे अशा पद्धतीनुसार एखाद्याला पद्धत शिकवणे किंवा शिबिरं घेऊन त्या ठिकाणी त्यांना मी ज्ञान देणे, हे मी माझ्याबद्दलच बोलतोय, इतरांवरती मला आक्षेप घ्यायचा नाही. मी यासाठी करणार नाही की जसं एखादी नवीन नवरी मुलगी नांदायला सासरी जाते, सासरी गेल्यावरती सासू सासऱ्यांसमोर डोक्यावर पदर कसा घ्यावा, चहाचा ट्रे हातात नेलेला असताना पाहुण्यांच्या डोळ्यामध्ये डोळे टाकून बघावं की नजर खाली ठेवावी, पाण्याचा ग्लास देत असताना तो हातात द्यावा की टेबलवरती ठेवावा, जेवणाच्या ताटामध्ये मीठ कुणीकडून वाढावं, गोड पदार्थ कुठून वाढावे, भाजी कुठून ठेवावी आणि वरण भात साजूक तुपाची धार कुठून ठेवावी, हे सर्व सोप संस्कार एखादी आई स्वतःच्या मुलीला शिकवते. जेव्हा आई त्या मुलीला संस्कार लावते तेव्हाच ती मुलगी सासरी जाऊन नाव काढते. आता एखाद्या आईवडिलांनी मुलीला पैदा केलं, जन्म दिला आणि तिला एखादं संस्कार शिबिरामध्ये पाठवलं की बाई एका महिन्याचं संस्कार शिबिर कर आणि संस्कार शिबिरामध्ये जाऊन नवऱ्यासोबत संसार कसा करायचा, सासू सासऱ्यांना चहा कसा द्यायचा, वाढण कसं करायचं हे तू शिकून ये, तर ती फक्त पोपटपंची बनेल, तिच्या अंगात संस्कार मुरणार नाहीत. जसं तुम्हाला सांगतो, तुम्हाला मुळामध्येच शरीरामध्ये ती विनयता, तो भक्तिभाव आणि लवचिकता असावी लागते. एक म्हण आहे, महापुरे वृक्ष जाती तेथे लव्हाळे वाचती. म्हणजेच काय, महापुरामध्ये लव्हाळा वृक्ष लवचिक असल्यामुळे तो दबून राहतो, तर शेवटपर्यंत टिकतो. आणि महावृक्ष स्वतःच्या अकडमध्ये उभे राहतात, ते वाहून जातात. तसं जर तुम्हाला कोढी सोडवायची असतील तर गुरु सेवेशिवाय पर्याय नाही. गादी चालवायची असेल गुरु कृपेशिवाय पर्याय नाही. भक्तांना बांध्या करायच्या असतील तर गुरुनी ज्ञान दिल्याशिवाय तुम्हाला पुढे जाता येत नाही. आणि गुरु जर पैसे घेऊन, शिबिर घेऊन किंवा त्यामध्ये स्वार्थ ठेवून शिकवणार असेल तर असा गुरुही स्वार्थी, शिष्यसुद्धा स्वार्थी. अशा गुरुला शिष्य किंमत देत नाही आणि शिष्याला गुरु किंमत देत नाही, कारण त्यांची वाटी घाटी रामराम पैशाचा सौदा पार पडलेला असतो. आणि या ठिकाणी मी कॅमेऱ्यावाल्या दादांना विनंती करेल, एकदा माझ्या अवतीभोवती थोडासा कॅमेरा फिरवा. मी तुमच्याशी बडबड करतोय, पण इथे या तीन मुली बसलेल्या आहे. सर्वात प्रथम ही असणारी माझी योगिता पवार, राहणारी चाकण. आता ही चाकणवरून दर शुक्रवारी येथे का येते? सध्या बघा ती धागे तयार करत आहे आणि धाग्याला गाठी मारत आहे, म्हणजेच तो धागा कसा तयार करावा हे ती शिकत आहे. गेले 2च आठवड्यापासून ती माझ्यासोबत येऊन बसत आहे. तर ह्या 2 आठवड्यामध्ये ती धागा बांधणे, धागा सिद्ध करणे, नारळ सिद्ध करणे, लिंबू सिद्ध करणे, एखाद्याचा उतारा करणे, एवढ्या मोठ्या गोष्टी फक्त 2च आठवड्यामध्ये शिकली. दुसरं उदाहरण त्या ठिकाणी असणारं मंचर शहरामधून माझी गुरुलेख पुष्पाबाई वायकरीचं आहे. पुष्पाबाईची अतिशय चांगली गादी मंचर शहरामध्ये चालते, बऱ्याच प्रमाणामध्ये तिच्याकडे गर्दी असते. पण स्वतः गादी चालवणारी असून सुद्धा आज ती सकाळपासून माझ्यासोबत येऊन बसलेली आहे आणि मला म्हटली की भाऊ, मला सुद्धा तुम्ही धागा सिद्ध करण्याचा एक मंत्र दिला आहे, दुसरा मंत्र सुद्धा शिकवा. दुसरा मंत्र तिला शिकवला, ती धागे सिद्ध करत आहे. तिसरी या ठिकाणी माझी मुंबई दहिसर शहरामध्ये असणारी गुरुलेख पूजाताई भोजने ही बसलेली आहे. आता पूजा सुद्धा या ठिकाणी धागे सिद्ध करत आहे. मुंबईवरून स्वतः घरची अतिशय गर्भश्रीमंत असणारी पूजा या ठिकाणी येऊन धागे का तयार करत आहे? कारण तिला कल्पना आहे गुरुच्या चरणापाशी बसून शिकल्याशिवाय कुठलंही ज्ञान प्राप्त होत नाही. तिकडे कॅमेरा फिरवा. या ठिकाणी एक वृद्ध बाबा तुम्हाला दिसत आहेत, हे आहेत दगडवाडी शहराचे दशरथ राठोड. त्यांच्या बाजूला आहेत त्यांच्या पत्नी बेबीताई जायभाये, सॉरी राठोड शब्द वापरला मी, जायभाये त्यांचं आडनाव आहे. दशरथ नावाचे 3 व्यक्ती आमच्याकडे झाले, एकाचं आडनाव राठोड आहे, यांचं आडनाव जायभाये. आता दशरथ बाबा जायभाये आणि बेबीताई इथे का येऊन बसतात? अहो गेल्या 2 वर्षापासून फक्त ते माझ्या हाताखाली बसून लोकांना धागा उदी देतात. तर आज ते स्वतः एवढे तयार झाले की माझ्या माघारी जर त्यांच्या कोणी घरी भक्त गेला तर ते असेल, त्यांची पत्नी असेल, त्यांचा मुलगा असेल, चुलीमधील राख उचलून हातावरती देतात जगदंबेच्या नावाने. त्या राखेमध्ये भक्तांची कामं होऊन राहिली. हे सर्व गुरुच्या चरणाशी राहूनच शिकता येतं. त्यामुळे राजेश आणि संगीता यांनी सकाळी जो मुद्दा काढला, त्यांनी जो मला व्हिडिओ दाखवला, त्यांना क्युरेसी असेल तर त्यांनी किंवा इतरही दुसऱ्या गुरूंकडे जा, त्यांची शिबिरं करा, गादी चालवायला शिबिरामधून शिका, पण तरीही तुमचा घट रिकामा तो रिकामाच राहील. खरी विद्या शिकायची असेल तर गुरुची सेवा केल्याशिवाय तरणोपाय नाही. एका मुलाचं मी तुम्हाला उदाहरण देतो. समीर नावाचा एक मुलगा आहे. हा मुलगा बहुतेक कोल्हापूरच्या दिशेला कुठेतरी राहतो, कारण मी त्याला प्रत्यक्ष भेटलेलो नाही. तो मुलगा मला बऱ्याच दिवसांपासून ट्रू कॉलरला आणि मॅसेंजर ॲपला मॅसेज करतोय. त्यांनी मला सांगितलं की गुरुजी, मला तुमची सेवा करायला यायचं आहे, मला तुम्ही काही शिकवाल का? मी तुमच्या घरी येऊन राहिलो तर मला राहू द्याल का? मी तुमची सेवा करून विद्या शिकायला तयार आहे, फक्त मला सेवेची संधी द्या. मी त्याला पुन्हा रिटर्न मेसेज केला, मी तुला ओळखत नाही, तुझा माझा परिचय नाही, मी तुला कधी बघितलेलं नाही, तू मला तुझा एक फोटो पाठव, त्या फोटोवरती मी तुझा ऑरा चेक करेल आणि जर तू माझ्या तत्वामध्ये बसणारा निघालास तर तू माझ्या घरी येऊन राहा, मी अगदी तुला सर्व काही मनमोकळ्यापणाने शिकवेल. सदरचा समीर नावाचा मुलगा माझा शिष्य नाही, त्याने माझ्याकडून ज्ञानमाळ घेतलेली नाही, प्रत्यक्ष समोरासमोर तो मला भेटलेला सुद्धा नाही, तरीही मी त्याला शिकवायला तयार झालो. कारण की ज्ञानाला जर आपण वाटलं नाही तर त्या ज्ञानाला गंज चढतो, बुरशी चढते. त्या पद्धतीनुसार जे माझ्यापाशी आहे दिलखुलासपणे शिका, पण इथे यावं लागेल, माझ्या पायाशी बसावं लागेल. आठवड्यातून एकदा या, 15 दिवसातून एकदा या, महिन्यातून एकदा या, किंवा कायमचे येऊन माझ्यापाशी राहून सेवा करा, सर्व काही शिकवेल. परंतु शिबिरं आयोजित करून आणि पैसा घेऊन कुठल्याही गोष्टी मी शिकवणार नाही. कारण मी जर पैसा घेऊन ह्या गोष्टी शिकवायला लागलो तर मी जी 3 वर्ष माझ्या परमपूज्य गुरूंच्या पायाची सेवा करून त्या ठिकाणी घालवली, त्या 3 वर्षांचाच अपमान होईल असं माझं स्पष्ट मत आहे. आणि या ठिकाणी सध्या बाहेर तुडंब गर्दी बसलेली आहे. एक तर दादांना मी सांगेल की तुम्ही कॅमेरा बाहेर फिरवा. असे एकूण 3 लॉट आहेत. हा पहिला लॉट आहे, असे अजून 2 लॉट जायचे आहेत. तर या ठिकाणी जी ही गर्दी आहे, गुणवान येतो, फरक पडतो म्हणून लोक 12-12 घंट्याची वेटिंग करतात, 12-12 तासाची त्या ठिकाणी गर्दी होते. आता या ठिकाणी जी तुम्हाला ही काही गर्दी दिसत आहे, मी असताना मी स्वतः तर इलाज करतोच करतो, पण मी जर घरी नसेल तर माझे हे शिष्यसुद्धा त्यांचा इलाज करतात. अगदी मागच्या शुक्रवारी मी थोडा बिमार होतो, तर आमच्या दुर्गेश आणि शुभम नावाच्या 2 सेवेकऱ्यांनी संपूर्ण लोकांची गर्दी हँडओव्हर केली, त्या लोकांना फरकसुद्धा पडला. गुरु सेवा करून गुरुच्या चरणांची सेवा केल्याशिवाय कोणालाही विद्या प्राप्त होत नसते. अगदी आज जे शिबिरं भरवत असतील त्यांनीही तर गुरुची सेवा करूनच काही शिकलं असेल, गुरूंनी त्यांना शिबिरं भरवून तर शिकवलं नसेल. संकल्पना छान आहे, माझ्याही सर्व शिष्यांना जायचं असेल बिनधास्तपणे जावा, त्यांना गुरु करा, त्यांच्याकडून काय शिकायचं ते शिकून घ्या. पण तुम्हाला जर तुमच्या आंधळे सरांकडून भाऊकडून शिकायचं असेल इथे यावं लागेल. ह्या मुली जशा येऊन बसल्या, आणि तीनही महिला आहेत हो. महिलेला नवरा असतो, मुलं असतात, सासू सासरे असतात, धुनी भांडी घरची कामं असतात. पुरुष तरी 2 दिवस थेट एखाद्या गावाला जाऊ शकतो, पण जेव्हा एखादी महिला घरून निघते ती 100 जबाबदाऱ्यांना टाळून निघत असते. या तीनही मुलींचं मला कौतुक वाटतं की स्वतःच्या घरचे कामं सोडून घराला कुलूप लावून बिचाऱ्या येथे येऊन बसतात आणि शिकून घेत आहेत.
तर व्हिडिओ आवडला असेल अशी आशा व्यक्त करतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब. नमो आदेश.